शहादा मोद्या शिवारात जे शिवमहापुराण कथा पूजनीय पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या मुखातनं झाली, त्याच्यात लोकांचा सहभाग जो होता कुठल्याही समितीमध्ये म्हणा, म्हणजे भोजन असो, रसोई असो, स्वच्छता, पाणी, यात लोकसहभाग होता आणि स्वेच्छेने लोकांनी सेवा दिली. त्यामुळे तो शिवमहापुराण कथा यशस्वी होणे नक्कीच होते. पहिल्या दिवसापासून ते नक्की होते की लोकांचा एवढा सहभाग होता, उत्साह होता, त्यामुळे त्याच्यात कुठल्याही प्रकारची अडचण येणे किंवा अडथळा येणे शक्यच नव्हते. आम्ही मुख्य आयोजक जरी असलो तरी आम्हाला कुठल्याही समितीच्या कुठल्याही कार्यात कुठेही त्यांचा एकही फोन आम्हाला आला नाही की इथे अडचण आहे किंवा काय. प्रत्येक समितीने त्यांना आम्ही निर्णय घेण्याचे अधिकार दिलेला होता, त्यामुळे त्यांनी त्यांच्या क्षमतेने त्यांच्या स्वनिर्णयात प्रत्येक कार्य 100% यशस्वी केलं. आरोग्य म्हणा, भोजन, पाणी, कुठल्याही बाबतीत कुठेही कमतरता त्यांनी पडू दिली नाही आणि ही शिवमहापुराण कथा एकदम 100% यशस्वी करण्यात त्यांच्या मोठं योगदान आहे.